नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता युगंधर म्हणजे जीवा आणि पार्थचा लहान भाऊ जो आहे तो आता लग्न करून येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि यामुळेच मालिकेत आता भला मोठा आणि जबरदस्त लांब ट्विस्ट येणार आहे. हा ट्विस्ट खूपच जबरदस्त असणार आहे. तर मित्रांनो, हा ट्विस्ट असा असणार आहे की आता पार्थ आणि जीवाचा लहान भाऊ म्हणजेच युग ने लव मॅरेज करून त्याच्या बायकोला देशमुखांच्या घरात आणलेले असते. तेव्हा मित्रांनो, युग घराच्या बाहेर दारात उभा असतो. मालिनी आईला तो आवाज देतो आणि म्हणतो की बाहेर या. तेव्हा नंदिनीला देखील तो आवाज देतो. नंदिनी बाहेर येते आणि म्हणते की युग हा लग्न करून त्याच्या बायकोला घेऊन आलेला असतो. त्यानंतर नंदिनी घरातील सर्व सगळ्यांना आवाज देऊन बोलावून घेत असते. तेव्हा आता युगचा आणि त्याच्या बायकोच्या गळ्यात भला मोठा हार पाहून इतर सगळ्यांना धक्का बसलेला असतो. पण इकडे आता मात्र वसू आत्या आणि रम्या खूपच आनंदी असतात. त्या मनातल्या मनात त्यांच्या आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. तर आता इकडे युग नंदिनीकडे पाहून म्हणतो की अगं बहिणी, असं काय उभं बघत उभी राहिलीस आमच्या कडे, जा पटकन आरतीचं ताट आणि उंबरावरचं माप घेऊन ये, कारण आता तुझी आणि काव्याची एक नवीन जाऊबाई माप ओलांडून घरात येणार आहे. तेव्हा नंदिनी ऑप्शनचं ताट आणण्यासाठी घरामध्ये जात असते, पण आता मालिनी तिला थांबवते आणि म्हणते की थांब नंदिनी, मी दोघांना पण माझ्या घरात प्रवेश करू देणार नाही. नंतर मालिनी युगकडे पाहून म्हणते, अरे तुला बाहेर शिकण्यासाठी पाठवलं होतं, अरे तू खूप शिकावं, यशस्वी व्हावं असं आमची सगळ्यांची इच्छा होती आणि तू हे काय भलतंच करून बसलाय आणि ते सुद्धा आम्हाला घरात कोणालाही न सांगता तू हे केलंय. तुझ्या लग्नाची खूप स्वप्न पाहिली होती रे आम्ही, पण तू ते स्वप्नाचं तू फार चुराडा करून टाकलास. तू हा निर्णय कसं काय घेतलास? तुला या घरामध्ये प्रवेश मिळणार नाही. तेव्हा नंदिनी मालिनीला आईला शांत करते आणि म्हणते की आई ऐका ना, मी काय म्हणते, जरा शांत व्हा आणि युग भाऊजींकडून जे काही चूक झाली ना, पण आता आपण आपण आपणच त्यांना समजून घेतलं पाहिजे. असं बोलल्यावर आता बिचाऱ्या पोरीच्या जीवाला कसं वाटेल, त्यामुळे आता आपण दोघांना पण घरात घेऊन येऊया, पुढे काय डिस्कस करायचं ते आपण शांतपणे सगळे बसून करूया. तेव्हा मालिनीचं आता असं म्हटल्यानंतर आता नंदिनी त्यांना घरामध्ये घेऊन येते औक्षण करून आणि घरामध्ये आणल्यानंतर जे आहे ते सगळेजण आता काय निर्णय घेणार हे पाहणं रंजक असणार आहे.